हॅलो. हां, कोण? शेळके, बोला ना. आईला का? बरं बरं, आता कुठं आहेत? हां, आहे ना. हां, एक मिनिट करतो फोन, हे पूजा चालू आहे.
सगळे येणार आहे.
हां.
सगळे येणार आहे. हा सोमवाराचे ना बाजाराला यायचंच ना, तसं पुढं होय थोडंसं. मध्ये घुसायचं म्हणा.
आता वळायचं ना मग तिथं, मग तिथं वळायचं ना मग.
थांबा म्हणा तिथंच मग. ती लहानी पोरगी कुठे आहे? ती ती मागची इकडे घे तिला, इकडं. ही ही लहानी लहानी. इकडं इकडं इकडं.
तिथं बघ काय तक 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 तक, तिकडं काय बघ.
तोंड चमकू राहील तिचं.
इकडे इकडे बरोबर ना बिट्टू, इकडे तिकडे. हा ते बाबा खाऊ देतात.
तिचं तोंड चमकवतं तिचं मायक.
ते ऊन आहे ना तिकडून ऊन.
बस. थांबा ना तिकडंच. चालू आहे ना. हा निघला.
बाबाचं पाय बाप्पा करा.
बोललं होतंय.
आता माळी घालून घ्या आता तुम्ही तिच्या. हम्म? हे गेलं.
हम्म.
आता दिंडी येते, आता माळा घालून घ्यायच्या.
हा, असंच म्हणा, असंच.
आहे का नाही? महत्वाचं आहे.
ते आपल्या धर्मातले.
तुम्ही सगळी इथेच राहिलाय का? सगळी इथेच राहिलाय ना?
सगळे कुसमडे वाडीचे तिकडं.
असं का?
हा,
आणि खूप मोठे.
आणि त्या पेठाला पण आहे ना एक.
हा, लय मोठी गल्ली आहे आमची.
हा ना, मग ती पहिली गल्ली
निमा गल्ली बळगायचीच आहे आमची.
गावात
हे ना.
मराठी नाही एवढं, मारुडी नाही, पण आमचे लोक लय जास्त आहे.
इकडं हे नवीन आलेलं दिसते.
इथं का?
तिकडं जाग कमी पडलं, मग इकडं आलेत काही.
हा.
पहिले गावात राहायचे.
हा, पहिलं गावात राहायचं, आता आता आले त्याला ते इकडं मयाने राहायला. नाही तर पहिलं गावातच होत.
वावर असते ते त्याचे.
हा, कोणा कोणाच्या वावराने राहते. होय, तर माझं होत बाई पूर्ण शेया मग मुंडाने आले वावळाया.
मच्छू कुसमडे ते माझी जोडदार आहे.
ते का पलीकडून राहतात?
मच्छू
हा, मच्छी
कारखान्यावर आहे ना तो? तो दुसरा आहे.
नाही नाही, इथले राहायला.
कारखान्यावर वॉचमॅन कोणचा आहे मग?
असं का? ते मग गावातलं असेल मग.
तो गावातला आहे मच्छू, तो पटा कुसमडे मामा.
हा, ते गावातले, गावातले गावातले.
ते काय आता कारखान्यावर भेटले पण पेरणे जाय घरी म्हणलं हा.
किती दिवस झाले आता?
फोटो काढायचं.
2.5 महिने झाला का? हो हो. नाव नाव कृष्ण आहे का? बरे बरे बरे.
हा, पड ना तू महाराजाच्या झोपलाय ते बाळा निवांत झोपलं.
हा.
पैसे काढायचे म्हणजे मोरीतून निघलं होतं. दरबा.
जय गोकुळाष्टमी दिवशी कार्यक्रम ठेव, त्याला बाळ नाही त्याला. हा बरं का तिथे गोकुळाष्टमी दिवशी त्याचा पाळणा वेळा तयार करू आपण. छान दिसत ते.
योगेश्वरी का? हा हा हा.
झोपलंय ते पण निवांत.
माळ घाला म्हणा माळ. हा, बाल गोपाळ.
मन सतरा काय म्हणते भारत मन पोरग घेऊन आहे ना सतरा का लहान लहान पोरग म्हणे बाळ.
चल चल.
लुगडी आहे ना. हा मग उचलले माझे बाबा, सुखी राहू दे बाई.
उठला का नाही?
राजाच्या गज होऊ दे मोठा, वारीला येऊन दे.
घे तिला नारळ घे नारळ घे.
हा ना, मग तेच म्हणलं ना, वारीला ये, राजाचा गज होय.
हा नातू. आता या तिकडं असं कार्यक्रमाला. हा 25 तारीख पासून कार्यक्रम चालू होणार.
काय?
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान निवृत्तीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर तुकाराम महाराज श्री संत सद्गुरु गोडसे बाबा की जय.
महाराज के जय.
नवनाथ महाराज गुरुदेव दत्त. आमचं पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान निवृत्तीनाथ महाराज की जय. संत गोडसे बाबा की. ही शाल आणि हे ना त्या पिशवीत घाल. येती वार करी, येती वार करी, वाट पाहे तोहवरी, वाट पाहे
दोन हात इकडं बघा.
हॅलो. हा, रामपुरी दिंडी घेऊन चाललोय गोरक्षनाथ करायला. काय म्हणता? बर बर. पैशाचं का? निराच्या खात्यावर 1000 घेऊन जा ना. हा हा, मी सांगतो त्याला. नाही का फोन नाही आता दादाकडे घरी, दादा नाही. नीरजच्या, हा नीरजला मला फोन करायला देऊन घेऊन जा तिथे.
घालोनी या दंडवत, पुसे निरपाची मात, पुसे निरपाची मात.
हा.
तुका म्हणे येती, आहा तुका म्हणे येती, जाऊ सामोरे पुढती, जाऊ सामोरे पुढती. घालोनी या दंडवत, घालोनी या दंडवत, पुसे निरोपाची मात, पुसे निरोपाची मात. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हॅलो, नानाला 1000 रुपये देऊन टाक. दिले नाही दादीने अजून, दिले नाही ना, देऊन टाक नानाला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. किती आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा, किती आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा. तुझ्या नामाची रे नामाची रे वाहे जुजू गंगा, तुझ्या नामाची रे नामाची रे वाहे जुजू गंगा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यासनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यासनाथ नामदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान, निवृत्तीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर, बजरंगबली हनुमान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की
हा, ते मध्ये थांबा ना मग.
असं वय मागत.
झेंडेवाले असे राहा ना.
तुकाराम महाराजांना फेटा पाहिजे होता फक्त.
असलं तर बांधितो, उठून काढा.
हा हा, झेंडा उलटा इकडं धरा असं मागं. त्यांचे चेहरे नाही हंगा असं शाबास.
अरे अरे पुढे असे या ना सारे जणी.
अरे मोठा आळा करा ना, असं मोठा आळा करा. चपला मागं जाऊ द्या.
लोक भारताचा नकाशा करीत डायरेक्ट माणसाचा.
चला निघला, चला निघा आता, निघा काना काना. घेतला घेतला. हे काय आता निघा बरं तुम्ही डोंगर गाणला, एक तर झोपायचा टाइम झालाय.
नाही, तुम्ही घ्या ना ते युट्यूबला, ते युट्यूब चॅनलचे ते तुमचं बी घ्या ना.
हो.
चला वंदे मातरम, भारत माता की जय, जय महाराष्ट्र. चला बाय करा सगळ्यांना, पप्पा करा सगळ्यांना.
जय हरी, जय हरी.
इकडे इकडे पुढं पुढं बघा, पुढं बघा, इकडे पुढं बघा. विठ्ठल माझा माझा म्हणा, असं म्हणा.
विठ्ठल माझा म्हणा रे सगळ्यांना.
म्हणा म्हणा म्हणा, बारीक बारीक पिल्ला
माझा
तुमचे फोटो यायला पाहिजे ना.
समोर बघा बाबांकडे.
तुझी नातू. श्रीराम श्रीराम.
ही कोणती अंगणवाडी आहे? कोणती अंगणवाडी?
शेला रोस्ती.
सेला रोज.
शेला रोस्ती हा.